नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय ग्रामीण अभियानाअंतर्गत कंत्राटी तत्वावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. होय, राष्ट्रीय आरोग्य ग्रामीण अभियानाअंतर्गत काम करणाऱ्या कंत्राटी पदावरील कर्मचाऱ्यांसाठी प्रामुख्याने आरोग्य विभागातील 40% पदे ही राखीव ठेवण्यात येणार आहे. आरोग्य विभागामध्ये जी पदभरती आहे, जी परमनंट पदभरती आहे, त्या अंतर्गत 40% जागा या राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत जे कर्मचारी काम करीत आहे किंवा काम करत होते त्यांच्यासाठी राखीव असणार आहे. बघा, महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा संचालय पुणे कार्यालय यांच्यामार्फत हे परिपत्रक, हे लेटर जाहीर करण्यात आलेले आहे. प्रति माननीय आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य सेवा आयुक्तालय, मुंबई. विषय काय आहे? राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी पदावरील कर्मचाऱ्यांना आरोग्य सेवेत नियमित पदावर समावेशन करण्याच्या दृष्टीने विविध पदाचे सेवाप्रवेश नियम सुधारित करण्याबाबत. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत जे कर्मचारी काम करत आहे त्यांचं मित्रांनो आता समावेशन होणार आहे. आरोग्य विभागातील विविध पदामध्ये त्यांना परमनंट केले जाणार आहे. उक्त विषयाच्या अनुषंगाने सादर करण्यात येते की राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी पदावरील कर्मचाऱ्यांना आरोग्य सेवेत नियमित पदांवर समावेश करण्याच्या दृष्टीने विविध 69 पदांचे सेवा प्रवेश नियम सुधारित करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाला सादर केला आहे. सदर प्रस्तावात अभियानाअंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यासाठी 45 वर्षापर्यंत वयाची मर्यादा शिथिल करण्याचे प्रस्तावित करण्यात आले आहे. तसेच सरळ सेवा भरतीमध्ये एकूण 40% पदे अभियानाअंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी राखून ठेवण्याचा प्रस्तावसुद्धा देण्यात आलेला आहे. सोबत उपरोक्त पत्राची छायांकित प्रतसुद्धा जोडली आहे. उपरोक्त पत्रामधील मुद्दा क्रमांक 7, कंत्राटी कर्मचारी व समकक्ष नियमित पदे याबाबतची माहिती आपले कार्यालयाशी संबंधित असून सदर माहिती परस्पर शासनास सादर करण्यात यावी ही विनंती. तसेच सोबत 70 पदांची यादीसुद्धा जोडण्यात येत आहे. हे बघा, संचालक आरोग्यसेवा, आरोग्यसेवा संचालनालय पुणे यांच्यामार्फत यांच्या सहीनिशी हे लेटर जाहीर करण्यात आलेले आहे. तर आरोग्य विभागामधील तब्बल 40% पदे जे सरळ सेवेमार्फत भरली जातात त्या पदावर आता राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी बेसवरील कर्मचाऱ्यांचा समावेश होणार आहे. त्यांना तिथे परमनंट केले जाणार आहे. 40% जागा या प्रामुख्याने राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत जे काम करणारे कर्मचारी आहे त्यांच्यासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहे. तर ही महत्त्वाची आणि ही खुशखबर राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी तत्वावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आम्ही शेअर केली. Thank you so much for watching this video and please subscribe our channel to get more detail.